नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. आज मी आलेलो आहे वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील, गावाचं नाव काय? सुकांडा या गावी आलेलो आहे. आमचे शेतकरी मित्र अशोक घुगे, अशोक घुगे यांच्या शेतात आलेलो आहे. यांना अगोदर यांच्याकडचेच वाशिमचे फेमस पानाडी, काय नाव त्यांचं? संदीप मुटाड यांनी आडव्या बोरला पाणी दिलेलं आहे, पण पाहिजे तसं समाधानकारक त्यांना पाणी नाही लागलं. ते एकदा विहीर दाखव त्याला, दाखवली का? इकडं 300 म्हणजे याच्या बाजूलाच एक त्यांनी 300 फुटावर एक बोर मारला होता. त्या 300 फुटाचाही बोर त्यांचा 4-5 वर्ष अगोदर ड्राय गेला. 3-4 वर्ष झाले ना? त्याच्यानंतर आता 8 दिवस अगोदर जस्ट त्यांनी बोर मारले, तर बोरलाही पाहिजे तसा रिझल्ट लागला नाही. त्याच्यानंतर त्यांना आपला रिझल्ट माहिती झालं. त्याच्यानंतर आपण ह्या गावी आलो. या गावी आल्यानंतर आपले चांडकचे भाऊ यांनी आता जस्ट 15 दिवस अगोदर बोर मारला, त्यांना चांगलं पाणी लागलं आणि त्यांनी यांना नंबर दिला. त्याच्यानंतर मी यांच्या गावात आलो. यांच्या गावात आल्यानंतर आपण हा एरिया पाहिल्यानंतर मला इथं समाधानकारक पाणी वाटलं. तर इथं जे पाणी लागायचे चान्सेस आहे, इकडनं हा जो भाग आहे इकडून याला 30-35 फुटावरचा पहिला धारा कटल, त्याच्यानंतर दुसरा जो लागल तो 140 फुटावरचा लागल, त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्याचं जे पाणी लागेल याला ते लागल 310 ते 320च्या दरम्यान लागेल आणि एक लागेल 400 दरम्यान. जेमतेम हा बोर 450 फूट जातो आणि 450 फुटावर याला 2, 1.75, 2 इंचीपर्यंत पाणी लागेल. धन्यवाद.